नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तुम्ही बघताय माझ्याबरोबर आत्ता कोण आहे, प्रसिद्ध अभिनेत्री आणि मॉडेल सोनाली राऊत. सोनाली, तारांगणमध्ये तुझं खूप स्वागत आणि छान वाटतंय तुझ्याशी आज बोलून. तू मस्त गेम खेळून आलीस आणि मला सुरुवात तुझ्यापासून इथं अशी करायची आहे की प्रत्येक कलाकृती अभिनेता किंवा अभिनेत्रींना काहीतरी वेगळा अनुभव देत असतो, त्याच्यामुळं आपण रीच होत असतो, नवीन आपल्या ज्ञानात आपल्या अनुभवात भर पडत असते. बिग बॉसचा हा एवढा मोठा शो तुला काय देऊन गेला असं आत्ता वाटतं?
अ, तुम्हाला माहीत असेल की मी बिग बॉस हिंदी पण केला आहे आणि मी अ, त- खूप खूप चांगला गेम खेळलेली, तर मला लोक मला प्रेक्षकांनी खूप पसंत पण केलेली.
हो. हो.
आणि जेव्हा मला मराठी बिग बॉस करण्याची संधी मिळाली, मी ही अपॉर्च्युनिटी घेतली, कारण ऑफकोर्स मी मराठी आहे.
हम्म.
मी महाराष्ट्रीयन असल्यामुळे खूप जण माझे रिलेटिव्स, फॅमिली आणि फ्रेंड्स विचारायचे की तू मराठीमध्ये काय नाही काय करत, तू इतकी चांगली दिसते, मराठीमध्ये अ, तुम्ही काहीतरी केलंच पाहिजे.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
तर जेव्हा मला बिग बॉस मराठी ऑफर झाला, मी घेतली आणि याचा अनुभव मी हेच सांगू शकते की खूप चांगला होता.
हम्म. हम्म. बर.
खूप माझे हाय एक्सपेक्टेशन्स होते, कारण अ, एकदा जेव्हा आपण हिंदी करतो ते आपल्याला थोडं you know माहीत असते की गेम कसा खेळला जातो.
हो. हम्म. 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 हम्म.
आणि अ, प्रवास तर मी हेच सांगेन की मला खूप वेगळ्या वेगळ्या लोकांना भेटायला अ, भेटा मी खूप वेगळ्या लोकांना भेटली.
हम्म. हम्म.
अ, खूप सारे लोकं तिथे होते, सतरा म्हणजे सोळा कंटेस्टंट होते, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातनं होते, वेगळ्या वेगळ्या बॅकग्राऊंडमधनं होते.
हो. बरोबर.
कोण शेतकरी होता, कोण हमाल होता, कोण you know कोणाचे डॅडी डिलिव्हरी बॉय होते, कोणाचे तर you know इतक्या वेगळ्या वेगळ्या बॅकग्राऊंडवरनं तर मी सर्वांना अ, भेटली.
हो. हम्म. हम्म.
आणि अ, मजेशीर हे आहे की सर्व खूप चांगले आहे, खूप हंबल आहे, खूप डाऊन टू अर्थ आहे आणि खूप टॅलेंटेड पण आहे.
हम्म. बरोबर.
तर हे मी you know हे घेऊन आलं आहे.
आणि खरं तर दोन आठवडे हा काही मोठा पिरियड नाहीये.
तीन आठवडे.
तीन आठवडे, सॉरी. आणि तीन आठवड्यात माणसं ओळखणं, त्यांच्याबरोबरचं रिलेशन बिल्ड करणं ही तशी सोपी गोष्ट नाहीये. पण आज तुला ह्या पॉइंटवर मनातून असं काय वाटतं की कोणाकोणाशी तुझे धागे छान जोडले की जे आयुष्यभर राहतील?
अम, धागे तर सगळ्यांबरोबर जुळले.
बर.
आता मला माहिती आहे त्यांचं माझ्याबरोबर जुळलं की नाही, कारण हं.
बर. पण तुला स्वतःलाही जाणवलं असेल ना की येस, ट्युनिंग आहे आपलं आता दोघांचं?
हो, मला तिथे खूप छान अ, मुलं आणि मुली भेटल्या आणि अ, दिव्या मला खूप क्यूट वाटली, कारण ती अ, तिचे मुद्दे मांडते आणि मला माहीत आहे शोच्या नंतर ती खूप चांगली अ, प्र प्रचार पण करेल.
बर. बर. हम्म. बर. ओके.
तिचं एकदम सक्सेसफुल फ्युचर आहे आणि ती खूप नॉलेजेबल आहे.
बर. हम्म.
तिला खूप गोष्टींची नॉ नॉलेज आहे. ती खूप पुस्तकं वाचते.
हम्म.
ती आंबेडकरवर बोलते, ती छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलते.
हम्म. हम्म. हम्म.
मग जे आपलं हिस्ट्री आहे त्याच्याबद्दल तिला खूप नॉलेज आहे. तर मला एक दिव्याबरोबर आवडलं आणि ती मला सपोर्ट पण करत होती.
हम्म. बर.
ती मा माझ्यासाठी जेवण पण बनवायची आणि बोल पण खायची.
बर.
<laughs> तर ते ती करायची.
<laughs> ओके.
ती बिचारी थोडी टार्गेटेड होती आणि ती सर्व याला हो हो बोलायची.
बर. बर.
नंतर राकेश बरोबर एक चांगलं होतं, एक ती मस्ती होती आमची, पण थोडीशी मला काही त्याच्या गोष्टी कळल्या म्हणून मी थोडासा बॅकसीट घेतलं राकेश बरोबर.
बर. हम्म, हम्म. ओके, बर. हम्म.
नंतर प्राजक्ता पण खूप खूप छान आहे, प्राजक्ता शुक्रे, ती खूप सुंदर गाते आणि मी तिला नेहमी सांगायची की मला प्लीज दोन गाणी शिकव, कारण मी बाहेर जाऊन मग शोज करीन.
ओके. हम्म. येस. हम्म. बर बर बर.
<laughs> हा ती शिक हा तिने मला राग शिकवला की सा रे ग म प ध नि हे हे तिने शिकवलं.
मग शिकवली का का शिकवणार आहे? बर. बर. ओके, वा वा वा. हा.
आणि ती बोलली की तू प्रॅक्टिस कर.
बर.
आणि तिने सांगितलं जेव्हा तू घराच्या बाहेर किंवा आम्ही दोघी जेव्हा घराच्या बाहेर निघू, ती मला एक टीचर देणार आहे.
हम्म.
हां, तिने मला हे सांगितलं, तिने मला हे प्रॉमिस केलं की ती एक चांगला टीचर मला देणार.
बर, वा. हम्म. हम्म.
आणि आणखीन कोणाबरोबर, दीपाली, दीपालीबरोबर पण खूप चांगलं आहे.
हम्म.
आमचे एकच डॉक्टर आहे, आमचे डर्मॅट एकच आहे.
हम्म. हम्म.
तर दीपालीबरोबर कनेक्शन झालं कारण दीपाली मॅच्युअर्ड आहे, थोडं ते कॉन्व्हर्सेशन आपण करू शकतो, आपण शो नाही तर बाहेरच्या गोष्टी पण करू शकतो.
बर. हम्म. हम्म.
तर ते दीपालीबरोबर तो एक रॅपो होता आणि ती समजदार आहे, ती समजून शकते.
ओके, बर. बर. हम्म.
नंतर आणखीन कोण आहे, आणखीन विशालबरोबर गेमबद्दल ते एक होतं कनेक्शन.
ओके, बर. बर. हम्म. हम्म.
तो चांगला गेम खेळायचा, तो थोडा नॉटी होता, थोडा अँटी हिरो होता.
बर. ओके. हम्म.
तर तो गेमबद्दल सोचायचा आणि तो हेच बघत होता की त्याला ही संधी भेटला आहे तर त्याला काहीतरी करायचं आहे, प्रूव्ह करायचं आहे, त्याला मराठीमध्ये प्रूव्ह करायचं आहे.
हम्म.
आणि त्याचा आणि राकेशचा काहीतरी I think छत्तीसचा आकडा पण होता.
<laughs> बर बर बर.
तर विशाल बरोबर एक चांगलं, मग रुचिता तिथंच भेटली तर तिच्याबरोबर एक ते लव्ह हेट होतं, तन्वी बरोबर सेम लव्ह हेट.
हम्म.
तर you know Sagar Karande ते खूप टॅलेंटेड आहे. सचिन बरोबर एकदम क्यूट मोमेंट्स, ते मला लवली गुड मॉर्निंग बोलायचे.
हम्म. ओव्हरऑल चांगलाच एक्सपिरियन्स आहे हा.
हो हो मी मग प्रभू मला भेटला, प्रभू पण खूप छान आहे.
हम्म. हम्म.
आणि सर्वांबरोबर माझा एक्सपिरियन्स खूप चांगला की खूप न्यूट्रल होतं, म्हणजे असं नाही कोणाला कमी जास्त.
गुड गुड. बर. हम्म.
मला ज्यांच्याबरोबर बसायचं होतं मी बसली, ज्यांच्याबरोबर खेळायचं होतं खेळली, ज्यांच्याबरोबर बोलायचं होतं मी बोलली.
हम्म. हा.
असं काय मी ग्रुपमध्ये कुठेच नव्हते.
म्हणजे जे तू ठरवून आली होतीस, यू आर हॅपी, तुला जे काही करायचं होतं ते तू केलंस.
हां, ते मी केलं. करेक्ट. आणि मी करण बरोबर पण माझा चांगला रॅपो होता, त्याच्याबरोबर मस्ती मी करायची आणि तो डिकोड करायचा, ॲनालाइज करायचा की कोण कसं आहे, कसा खेळत आहे, असा आहे की तसा आहे.
ओके. बर. ओके. बर.
तर त्या ती पण एक मज्जा होती.
ओके. आणि तुझा फॅन फॉलोअरही खूप मोठा आहे, तर तुला ग- म्हणजे तीन आठवड्यात कशा प्रकारच्या रिॲक्शन फॅन्सकडून किंवा तुझे फॅमिली फ्रेंड्स, त्यातल्या मेमोरेबल रिॲक्शन कोणत्या? Most memorable.
I think I think me actually सध्याच घराबाहेर पडलं आहे, तर मला अजून काही कळत नाही आहे, कारण मी फोन पण एवढा चेक नाही केला आहे आणि मी एवढं बघितलं पण नाही आहे की बाहेर काय चाललं आहे.
बर. ओके, बर. ओके. ओके, बर. हम्म.
पण घराबाहेर
फॅमिलीची सांग तू फॅमिलीची रिॲक्शन.
I think फॅमिलीनी थोडी माझी फॅमिली ते शॉक झाले जेव्हा मी घराबाहेर आले, कारण रात्री एक वाजता झालं आणि माझ्याकडे फोन पण नव्हता.
बर. हम्म.
तर मी माझ्या मॅनेजरला फोन करून सांगितलं आणि मॅनेजर बोलली की तू कशी बाहेर आली?
हम्म. हम्म, हम्म.
<laughs> तर मी बोलली थोडा माझा हेल्थचा इश्यू झाला आहे आणि मला काढला आहे.
ओके, बर. हम्म. हम्म.
तर आणि फॅमिलीला पण एक वाजता म्हणजे बारा वाजता कळलं की मी बाहेर आलं आहे.
बर, बर.
मी एक वाजता घरी पोचले आणि ते सगळे विचारत होते तू घरा तू आली कशी, आणि ते धुरंधर मूवी बघत होते.
हम्म, हम्म.
मग ते कन्फ्यूज झाले की मूवी बघायचं की हिज हिजी मूवी बघायची आहे, तर तसं झालेलं.
बर.
तर त्या लोकांनी हा माझी फॅमिली, अर्धी फॅमिली you एसला पण राहते, तर त्यांचे फोन आले. आई वडीलनी कंटिन्यू केलं मूवी, पण जे यू एसवाले होते ते त्यांच्याबरोबर बोलणं झालं.
ओके. बर.
तर ते बोलले की वेल प्लेड, आणि त्यांना कळलं की मला थोडंसं हेल्थ इश्यू झाला आहे, तर ते त्यांना ते कळण्यात आलं.
ओके. आणि तू हिंदी बिग बॉस सुद्धा गाजवला होता आणि मराठीतही तू चांगली खेळलीस. तुला असा मोठा फरक काही जाणवला तर मग दोन्हीमध्ये पार्टिसिपेट होताना, म्हणजे तू एन्जॉय कुठं केलं, तुला बेसिकली काय जाणवला वेगवेगळ्या गोष्टी?
ॲक्च्युली जेव्हा तुम्ही फर्स्ट टाइम बिग बॉस करतात ना, तुम्हाला माहीत नाही तुम्ही कुठे चाललाय, तुमच्याबरोबर काय होणार, म्हणजे प्रेक्षक तुम्हाला पसंत करणार की नाही, तुम्हाला गेम माहीत नाही, तुम्हाला माहीत नाही कोण आतमध्ये आहे, होस्ट तुमच्याबरोबर कसे असणार, तुमच्याबरोबर म्हणजे काय होणार हे तुम्हाला माहीत नसते.
हम्म. बर. हम्म. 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 बर. बर.
तर मी जेव्हा फर्स्ट टाईम केला, मी एकदम गो विथ the flow गेली. मला वाटलेलं मी फक्त एक दोन हफ्तेच राहणार आणि बाहेर निघणार.
हम्म. बर. बर.
<laughs> हे हिंदीमध्ये झालं आणि जेव्हा मी हिंदीमध्ये गेली मी क बाहेरच पडत नव्हती.
हा. हिंदीमध्ये. हो, मोठा तुझा स्टे होता तिथला.
हां, आणि मी काहीतरी एकशे पाच दिवस राहिले टॉप फाईव्हमध्ये.
हम्म. हो, हो. हम्म. हम्म.
आणि मी अशी होती ओ my God, म्हणजे मी जे एक्सपेक्ट केलेलं ते तसं झालंच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण लोकांनी खूप पसंत केला, माझा गेम खूप पसंत केला, माझी जी स्टाईल होती ती पसंत केली.
बरोबर. हम्म. हम्म.
मला खूप प्रचंड फॅन फॉलोविंग भेटली.
हम्म. हम्म.
जेवढे माझे फॅन्स आहे आणि फॉलोवर्स आहे ते त्याच शोमुळे, आणि त्याच्यामुळे खूप काम पण भेटलं बाहेर.
हम्म. बर. हम्म.
तो आणि लाईफ एकदम आता स्टेबल एकदम चांगली आहे.
ओके.
आणि मराठीमध्ये फरक हे आहे की त्यावेळेस सेलिब्रिटीज यायचे, यावेळेस आता सगळे you know influencers येतात आणि वेगवेगळ्या हा क्षेत्रातनं, म्हणजे वेगळ्या वेगळ्या ह्याच्यातनं येईन, काही सेलिब्रिटीज आहे, काही नॉन सेलिब्रिटीज आहे, तर तो एक फरक आहे.
बर. बरोबर. किंवा वेगवेगळ्या सोसायटीमधले लोक. हां, आपल्या हां. हम्म. हम्म. बर. बर.
पण सगळ्यांकडनं काही ना काही शिकायला तर नक्कीच भेटते.
ओके. ओके.
आणि बिग बॉसच्या घरात आणखीन फरक काय हिंदी मराठीमध्ये, I think थोडं टॉयलेट छोटं आहे.
हम्म. ओके. हा एक फरक जाणवला.
<laughs>
बरं, आता अ, एक शेवटचाच प्रश्न विचारतो आणि मी थांबतो. तू प्रत्येक वेळीस काही ना काहीतरी नवनवीन करत आलेली आहेस, कधीच तू स्वतःला फारसं रिपीट केलेलं नाहीस. ह्याचा पुढचा तुझा प्रवास कसा असणार आहे? आता नवीन गोष्टी कोणत्या करणार आहेस?
I think मी याच्यानंतर मूवीज करणार आहे.
बर.
I think मी त्याच्यावरच फोकस करत आहे आणि गोष्टी पण चालल्या आहे, तर तीच ती नेक्स्ट स्टेप आहे.
हम्म.
आणि मी शोज आणि इव्हेंट्स माझं सुरूच असते, तर अ, त्यात तर मी खूप बिझी असते आणि मी आम्ही ट्रॅव्हलिंग पण खूप करतो.
हम्म. हम्म.
तर I think हे गोष्ट मी आणि ऑफकोर्स आम्ही सोशल मीडिया वाईज पण खूप स्ट्रॉंग आहे, तर आमचे ब्रँड कोलॅबरेशन आणि ते सुरूच असणार.
हम्म. हम्म.
आणि जर काही चांगलं आलं मराठीमध्ये तर I am open to do.
हम्म. हम्म. Marathi films करायची तयारी आहे तुझी?
हो हो.
कोणाशी कधी बोलणी झाली आहे?
हो, झालं आहे आणि ते हेच विचारतात, तुमचा बजेट काय आहे? <laughs>
म्हणजे त्यांना असं अ, खात्री वाटत नाहीये का?
अ, अ, माहीत आहे ना, बजेट डिपेंड करते.
काय म्हणजे बजेटच्या दृष्टीने?
तर हां, मी ओपन आहे.
ओके, पण तू ओपन आहेस.
जर चांगला मराठी मूवी असेल किंवा चांगला शो असेल, नक्की मी करेन.
हां, वेब सिरीज असेल, तुला करायचं आहे.
हो.
खूप छान. मला वाटतं की तू खूप चांगल्या पद्धतीने या शोमध्ये सहभागी झालीस आणि आम्हाला चांगला आनंद दिलास, आम्हाला प्रेक्षकांना, तुझ्या फॅन्सना. तर मी तुला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुला पुढच्या सगळ्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा भेटू, पुन्हा बोलू. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.